नाही, असा नाही.
राहीन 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 राहीन.
गाईज, आता मी झाली आहे रेडी आणि <laughs> स्वेटर घातलं.
बम थंडी असे खूप.
किती दिवसानंतर आज काढलं स्वेटर.
हो ना, किती दिवसानंतर घातला.
बिलकुल थंडी नाही लागत होती आतापर्यंत आणि आज इतकी भयंकर थंडी आहे की मी स्वेटरही घातला आणि स्कार्फ पण घेतला आणि सॉक्स घालून नाही तेव्हा सॉक्स नाही घालत.
बम फील होऊन राहिलं कस.
आणि खरंच बाहेर वातावरण असं दमट दमट आहे सकाळपासून आणि खूप थंडी वाटू राहिली.
नाही, खरंच खूप थंडी आहे, भयंकर थंडी आहे. सकाळनंतर ऊनच नाही बघितली.
म्हणजे तर डोळ्याची आग होऊन राहिली आहे, माहीत नाही, असं झोप आल्यासारखी वाटतंय. कसं वातावरण असलं ना की असं एकदम भयंकर वाटतं. असं वातावरण असलं की म्हणजे कसं ना एकदम बोर वाटतं. आणि म्हणून म्हटलं चल बाहेर जाऊन येऊ डीमार्टमधनं, थोडंसं चहा वगैरे संपलेला आहे, तो पण घेऊन यायचा आहे. ते सगळं घेऊन येतो म्हटलं. हा सेल आणायचा आहे ना?
नाही, तो नाही, मोठावाला घेऊन ये.
ॲक्च्युली सेल कशातला आहे हा?
तो आपल्या रिमोट मधला आहे.
रिमोटमधला सेल गेला का?
छोटा नाही का ते? छोटं छोटं नाही का सेल?
हां हां हा माझा स्पेक्ट घ्यायचा होता. तर डीमार्टमध्ये जायच्या आधी आम्ही ठरवलं की थोडा नाश्ता करून घेणार आणि मग निघणार. तर खाऊन घेतो आधी. कसं आहे टेस्ट?
भूक लागली.
छान आहे ना? तर आधी खाऊन घेते. मी घेतलाय मेंदूवडा आणि गौरवने घेतला.
All time favourite,
हम्म?
all time favourite.
हम्म. आणि गौरवला इथला समोसा खूप आवडतो म्हणून गौरव समोसा खात आहे आणि मेंदूवडा. टेस्ट करून सांगते कसं आहे. माझा नाश्ता करून झालाय, गौरवचं व्हायचं आहे. गौरव कर पटापट.
One eternity later.
घे ना, घ्यायचं.
एकशे तीन ला आहे.
घे ना, घ्यायचं.
ती तितकी म्हणजे तिथे आज गर्दी कमी आहे ना पुष्कळ.
पनीर मसाला, किचन मसाला, पनीर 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 मसाला बाबा तुला
पनीर मसाला.
तुला हे जे असतं हे बॉटलमधले मी खूप जण कुकिंगमध्ये यूज करतात.
अरे फ्लॅक्स असते ते.
अरे आपल्याला ल- लाल तिखट घ्यायचं आहे.
अरे हो, काश्मीरी लाल मिर्च.
तिकडे आहे लाल, तिकडे आहे लाल.
हा आहे आहे इकडे इकडे हे एव्हरेस्ट.
अरे नाही, असं नाही, पॅकेटवाला घेऊ, एव्हरेस्टचं नाही घेऊ. चल, खूप कमी मिळतं
अरे पॅकेट आणि याच्यात सारखंच फरक पडतो.
नाही इकडे.
आहे <coughs> छोटं पॅकेट आहे.
छोटं पॅकेट आहे आहे त्या साईडने असेल बहुतेक. मी त्या साईडने बघितलं लास्ट टाइम.
नाही ना, मसाले इकडे तर इकडेच असेल ना.
सोप, जाडा ही सोप नाही का?
काय ते
जाडी सोप
घे ना.
किती रुपयाची?
काश्मीरी लाल मिर्च तिकडेच आहे बेटा.
तुला हे किती रुपयाची?
Twenty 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 nine twenty nine. किती ग्रॅम?
नाही, ही सोप, ही सोप, ही सोप.
दोनशे ग्रॅम आहे ना? हंड्रेड ग्रॅम आहे तो. चहा घेतला का तू? टाटा टी अग्नी घेतला? टाटा अग्नी घेतला का?
काय म्हटलं?
टाटा अग्नी घेतला का?
हम्म. तो सगळ्यात कमी होता का? आणि होतं सध्याचं
हो मग होते होते, चालते, काही प्रॉब्लेम नाही.
फिफ्टी काही रुपये कमीच आहे ना.
ऑफ
नाही राहणार नाही, असा नाही.
राहील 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 राहील. अरे हो, पिजन्स आहे.
चॉपर पिजन्स आहे बघ याची प्राइस. हो, प्राइस बघ काय.
हे परवडते पिजनचं.
हो, म्हणूनच म्हटलं बघ एकदा. कढई पण बघायची होती तशी तर मला पण.
कढई पण ती बघते, याच्यामध्ये सेट पाहावं लागेल आपल्याला.
मला ही चप्पल बघ आवडली बघ. बघ छान दिसते ना माझ्या पायात. अरे यार चिपकलं.
काही घेते, काही घेते, काही. आईसाठी कोणती म्हटलं तू?
हे हे म्हटलं मी हे.
ॲक्शन आहे ना?
हम्म.
वा, ही छान दिसते मग.
आईसाठी
देत राहते. एवढी शॉपिंग झाली,
आईकडून पैसे पैसे वापस कर.
एवढी शॉपिंग झाली. आता चाललो आम्ही घरी.
येस हो, आणि माहितीच नाही पडला टाइम, साडेसात वाजले.
ठीक आहे, टाटा.
चला एवढी मोठी पिशवी पकडा लागेल मला आता, काढून दे. एवढी भारी पिशवी. तर आता आम्ही निघत आहे आणि पिशवी बघा किती मोठी भरली. <laughs> म्हणजे जवळ झाल्या मोठी पिशवी नाही आणली, छोटी पिशवी आणली.
पण आपण जे वाटलं तेवढ्याच यात आणलं.
आणि आता आम्ही निघत आहे, रूमवर जात आहे. खूप थंडी आहे आणि संध्याकाळ पण खूप झाली, अंधार झाला ऑलमोस्ट साडेसात आठ वाजत आहे.
आणि चाय पिऊन ये पहिले.
आणि आता चहा पिऊन घेतो आणि मग जातो रूमवर. तसं पण चहा पत्ती नव्हतीच, तर आता घेतला चहा वगैरे सगळं. डीमार्टचा घ्यायचा राहिला होता. थंडी बापरे भयंकर थंडी आहे, तरी स्वेटर घातले. आपले स्वेटर पण काही कामाचे नाही आहे, सगळे बदले बदले आहे. थंडी भयंकर होती, चहा प्यायला थांबलोच नाही. आता आता पितो चहा.
अरे फिसलो असतो आपण ट्रॅफिकमध्ये.
काय ट्रॅफिक होतं तिथे, मधातच अटकून असतो पण आता.
हा, निघालोच नसतो आपण.
हम्म. ते साईडने गाडी काढली तेव्हा कुठे निघाल नाही तर. त्याचं कोणी तोडलं का? खूप थंडी वाटते ना,
भयंकर थंडी लागून राहिली आहे.
आणि बाहेर एवढं भयंकर थंड वाटतं.
टाईल्स होती थंडी आहे.
आज थंडी हवा आहे ना गौरव?
हम्म.
भयंकर थंडी हवा आहे त्यामुळेच, आणि टाईल्स पण थंडी थंडी वाटते. स्लीपर काढून दे ना खालची, पडशील.
इथं सोक्स घालतो, भयंकर लागून राहिली आज.
घाल ना सॉक्स घाल, स्लीपर घाल. छान गरम गरम मुंगाच्या डाळीची बनवून देऊ का?
हम्म?
मुंगाच्या डाळीची खिचडी बनवून देऊ?
हा.
चला आज मग मुगाच्या डाळीची खिचडी सोबत बेसन बनवून देऊ का?
येस. नाही नाही, बेसन नको, नको नको.
गरम गरम खिचडी सोबत काय खाणार? खिचडी सोबत
खिचडी सोबत खिचडीच खाईल फक्त.
दूध चांगलं राहते का हे डीमार्टचं?
डीमार्टमध्ये अमूलचं आहे ना ते.
मग अमूलचं दूध तर आपण लास्ट टाइम आणलं तर खराब होतं ना ना?
नाही नाही, ते वेगळं आणलं होतं, हे फुल क्रीम मिल्क आहे.
अच्छा, फुल क्रीम मिल्क आणलं का तू आपलं कॉफीसाठी?
दोन्ही कोणतं हां कसं?
कॉफी लय होतं न्यूज. तू जीन्स विन्स चेंज. सो गाईज, आम्ही डीमार्टमधनं काय काय शॉपिंग केली ते दाखवणार आहे. घ्यायचं खूप काय होतं, कढई वगैरे नॉनस्टिकची पिजनची पण म्हटलं हो भयंकर.
अरे ती एक कढई बघितली का, जाडी होती राव ती.
कोणतं होतं ते? तर कढई आणि कुकर घ्यायला गेलो तर आम्ही बघितलं पण काही विशेष वाटले नाही. तर म्हटलं चांगल्या
जिओ मार्टमध्ये आहे कुकर छान.
हां, तर तशा ठिकाणवरूनच घेऊ म्हटलं. तर मग मी घेतले छोटे छोटे स्पून सिक्स्टी नाईन रुपीजला. तर मला कसं कुकिंग करावं लागतं तर मला स्पून पाहिजे प्रॉपर मेजरमेंटने कुठली गोष्ट घ्यायची असली तर त्यासाठी कामात येतात म्हटलं, म्हणून मग मी सिक्स्टी नाईन रुपीजचं घेतलं हे.
हो.
आणि या ॲडलेचं फ्लोरल इसेन्शियल्स घेतलं, म्हणजे हँडवॉश, फ्रेग्रन्स छान वाटला आणि बाय वन गेट वन असल्यामुळे हाफमध्ये पडलेलं आहे हे.
हम्म.
ही घेतली आहे आईसाठी चप्पल, माझ्या आईसाठी पुलगाव आणि बरं हे काढून टाकशील का? पुलगावची आई लॉक पाहते, चांगलं नाही वाटणार ते, वाईट वाटणार.
हम्म.
तर म्हणशील तिनं घेतले म्हणून तिच्या तिच्या आईनं सांगितले ना चप्पल आणायला.
हम्म.
ठीक आहे तसं. तर आई माझ्या आईसाठी घेतली एक चप्पल आणि ही फक्त दोनशे एकोणऐंशी रुपयाला झाली. मस्त परवडली आणि छान वाटते ना, मलाच घालायला वाटत आहे कारण खूप छान वाटत आहे पायामध्ये.
हम्म.
बघ
मोचीची नको घेऊ मग, राहू दे हीच.
तेच झालं.
हां.
आणि सॉफ्ट किती मस्त आहे, तिच्या पायाच्या भेगांसाठी एकदम कम्फर्टेबल आहे, है ना.
हम्म.
सोबत मी घेतलं माझ्या युजफुल गॅजेट किचनवालं. आता याला काढणार कसं आपण,
सगळ्यात जास्त निघते ना ते बेटा,
कट कर. तर मला ना खूपदा असं होतं की कढईतनं काही तळत आहे तर खूप जास्त तेल येतं माझ्या याच्यामध्ये आणि हे एवढं इझी वाटलं मस्त, याच्यामध्ये पापड वगैरे जे काही तळायचं आहे आणि छान मस्तपैकी पुरी पण तळून काढता येते, तर पुरं तेल निघून जाते, पूर्ण तेल निघून जाते.
सगळंच जाते ना तेव्हा. पुऱ्या, हो पुऱ्या पण निघते. आणि
तर छान वाटलं मला ते, ते घेतलं.
हे जॉईंट आहे बेटा याला,
हां
मस्त वाटते. हे भजे बघ, इथे भजे वगैरे काढता येते ना.
हां, ते कितीला झालं? एकशे काहीला झालं ना ते.
One forty nine only.
आणि हा एक नॉपकिन घेतला मी पोळ्याच्या याच्यामध्ये वगैरे टाकायला छान. हा खूप कमीमध्ये पडला, ट्वेंटी नाईन रुपीजला पडला. तर छान अफोर्डेबल रेंजमध्ये पडला. आणि एक घेतला मी टॉवेल. मला ना ट्रॅव्हलसाठी एखादा टॉवेल पाहिजे होता नरम.
किती मोठा आहे तो?
खूप जाडे टॉवेल आहे आमचे इथले रूमवरचे, म्हणून असं एक घेतला.
हो आहे, छान आहे, छान आहे.
आणि हेअर वगैरे सुकवायला पण छान आहे, त्यामुळे म्हटलं हा ठीक आहे. तर हा नाईंटी नाईनलाच पडला, नव्याण्णव रुपयाला ना. मस्त परवडला नव्याण्णव रुपयाला.
हम्म. चांगला आहे ना, क्वालिटी पण चांगली आहे.
काय भेटतं नव्याण्णव रुपयामध्ये? हाच माहिती आहे का, बाहेर जर बघितला ना हा एकशे काही दीडशेच्या वर आहे.
दीडशे दीडशे हां हां.
तर हा एक टॉवेल घेतला, हा एक नॉपकिन घेतला किचनसाठी, एक छोटा नॉपकिन घेतला मी असा एक बॅगमध्ये वगैरे कॅरी करायला, हात हँडवॉशसाठी वगैरे. तर हा वीस रुपयालाच पडलेला आहे.
हे ट्रेंड
मायट रेडियंटचा आहे,
ट्रेडियंट Trident Trident.
My love for home. छान वाटला. वॉश करायला लागते पहिले याला, वॉश करून यूज करायला लागते.
तोंड हां हो हो खूप जणांचे हात लागले, हात किती जणांचे लागले असेल.
मोरे निघतात हात पण आणि मोरे पण निघतात. एक घेतलाय ब्रिटानिया केक.
पहा ना तो कसा आहे तो.
अशी कुठली वस्तू जी आणली आणि टेस्ट नाही केली
असं होऊच शकत नाही. मेरी मेरी सावली मेरे इस पे पड रही है.
<laughs> याच्यावर का असं आहे?
अरे करपला आता.
<laughs> एक साईडने डिझाईन दिली आहे का?
नाही ते तू तू नको खाऊ.
घे उचल, हा घे. ब्रिटानियाचा तसं टेस्ट छान असतं.
हम्म, ऑसम.
हम्म.
बोल ना, बोल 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 बोल.
तर एक क्रॅकजॅकचं पॅकेट घेतलं, सोप पॅकेट, ओवा पॅकेट, सोप पॅकेट. मला आता खडीसाखर घेतली ना मी, कारण मला प्रॉब्लेम नाही होत का तुला माहिती आहे ना, मला खडीसाखरची जास्त गरज पडते.
तू खडीसाखर घेत नाही म्हणे ना? अरे हो.
मी साखरचं एक पॅकेट सोबत घेतली चवडीच्या बिया, छान मुरू घालून मस्त भाजी होते त्याची.
हम्म.
आणि तुम्हाला तर माहिती आहे मी कडधान्य ठेवतेच, भाजीचं नसलं तर चालते पण कडधान्याची नसते. एक सॉल्ट पॅकेट आणि आणलं एक पोहा पॅकेट. सो एवढी सारी शॉपिंग मी केली आज डीमार्टमधनं गाईज, ते बघू शकता तुम्ही.
आणि चहा होता तो काढला ऑलरेडी.
आणि किचनवेअर सामान घेतले मी छान मस्त थंबनेलसाठी. रडायला गेलं का त्याला.
नाही खरंच पण खूप इम्पॉर्टंट आहे.
याचा यूज असा आहे की तेल जास्त वाया नाही जात माहिती आहे का, पूर्ण असं धरून पुरी याच्यात धरून नाही का असं पूर्ण.
आणि पुन्हा झिरपल्या जाते ते. हम्म.